निकाल दिला. या निकालामध्ये देवराम लांडे यांचा बेल मेहरबान कोर्टाने मंजूर केला.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे यांचे वकील म्हणून अपघातामध्ये काम पाहत होता, काय स्टेटस आहे?
आत्ताच सर्वप्रथम जी त्या दिवशी 10 तारखेला जी घटना घडली, ही घटना दुर्दैवी आहे. त्या जे परिवारावर जो हा काळाचा घाला घातला गेला, त्या परिवाराच्या दुःखात सर्वप्रथम आम्ही सगळे सहभागी आहोत. देवराम लांडे यांच्यावर जुन्नर पोलीस स्टेशन येथे 292/2025 या जुन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. BNS section 105, 110, 223, 3(5), motor vehicle act 134 आणि बॉम्बे पोलीस ॲक्ट 135नुसार, सॉरी, बॉम्बे पोलीस ॲक्ट 135 आणि मोटार व्हेकल ॲक्ट 134नुसार गुन्हा दाखल झाला. देवराम लांडे यांना त्या दिवशी संध्याकाळी अटक करण्यात आली. अटक करण्यानंतरून त्यांना कोर्टासमोर प्रोड्यूस केला असता त्यांना सोमवारपर्यंत हा PCR झाला. सोमवारनंतरून त्यांचा MCR झाला, म्हणजे न्यायालयीन कोठडी त्यांना देण्यात गेली. आपण सोमवारीच लगेच त्या दिवशी बेल फाईल केला. बेल फाईल केल्यानंतरून दुसऱ्या दिवशी त्याच्यावर तारीख पडली. त्याच्यानंतरून फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट त्याच्यामध्ये ॲपियर झाले आणि कोर्टाने नेक्स्ट डेटला हिअरिंग ठेवली. त्यानुसार काल ह्या गोष्टी संदर्भात हिअरिंग झाली. हिअरिंग झाल्यानंतरून आज मेहरबान कोर्टाने त्याच्यामध्ये सर्वात प्रथम देवराम लांडेंवर हे सेक्शन अट्रॅक्ट होतं किंवा नाही ह्यावर सर्वात मोठा भर देण्यात आला. तर त्यामध्ये कोर्टाचं थोडक्यात म्हणणं असं आलं की देवराम लांडे साहेब यांचा जो ॲक्ट आहे, म्हणजे ॲक्ट म्हणजे काय की त्यांचं जे त्या FIRमधलं जे त्यांचं त्यांच्याबद्दल जे लिहिलेलं आहे रोल, तो लिमिटेड आहे, असं कोर्टाचं थोडक्यात त्याच्यामध्ये म्हणणं आलं. याची घटना घडली, याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे, त्याचा निष्काळजीपणा याच्यामध्ये प्रथमदर्शनी दिसतो, असं थोडक्यात कोर्टाचं त्याच्यामध्ये म्हणणं आलं आहे. त्याच्यानंतरून कोर्टाचं असं म्हणणं आलं की जे सरकारी वकील किंवा जे फिर्यादीचे वकील होते त्यांनी जे म्हटलं की हे दरवेळेस विनापरवानगी तुम्ही कार्यक्रम घेत असता, तर असं हा काय जामीन रिजेक्ट होण्यासाठी हा काय त्याला डिफेन्स नाही, म्हणजे जामीन नाकारण्यासाठी हा काय त्याला हे होऊ शकत नाही. त्यानंतरून असं मत आलं की PP जे सरकारी वकील आहे आणि जे अपोजिट वकील जे आहे, प्रॉसिक्युशनसाठी जे वकील होते, त्यांनी असं म्हटलं होतं की देवराम लांडे यापूर्वी 6 गुन्हे दाखल आहेत, ते कायद्याला न जुमानणारे आहेत, राजकारणी आहेत, विना परवानगी नेहमी कार्यक्रम करत असतात, ते इन्व्हेस्टिगेशनला कोणतेही बाहेर आल्यानंतर मदत करणार नाही.
असं त्यांनी म्हटलंय. साक्षीदारांवर, तपास अधिकाऱ्यांवर ते दबाव आणू शकतात, असं त्यांचं म्हणणं त्या युक्तिवादात त्या ठिकाणी आलं होतं. पण सगळ्यात महत्त्वाचा जो आम्ही युक्तिवाद मांडला, या युक्तिवादामध्ये आम्ही असं म्हटलं गेलं की सगळ्यात पहिली गोष्ट, आमचा जो रोल आहे हा लिमिटेड आहे. म्हणजे आमचा रोल काय आहे की फक्त पुढे चला, असा जो रोल आला आहे तो लिमिटेड आहे की पुढे चला म्हणून. पण वास्तविक पाहता तो जो ड्रायव्हर आहे, ती गाडी, तो ड्रायव्हर, त्याचा तो निग्लिजन्स आला. म्हणजे आमच्यावर ते सेक्शन अट्रॅक्टच होत नाही. जे सेक्शन आमच्यावर 105 आणि 110 लावलं होतं, म्हणजे culpable homicide not amounting to murder, हे जे सेक्शन आमच्यावर लावण्यात आलं होतं, हे सेक्शन आम्हाला ॲप्लिकेबल नाही, हे असं कोर्टाला आम्ही पटवून दिलं. आणि ते पटवून दिल्यानंतर कोर्टाने असं म्हटलं गेलं त्याच्यामध्ये की हा जो आरोपी क्रमांक 1 आहे याचा त्या घटनेच्या संदर्भात जो रोल जो आहे हा लिमिटेड आहे. अशा हिशोबाने कोर्टाने आम्हाला 50,000 रुपयाच्या जात मुचलक्यावर आमचा जामीन मंजूर केलेला आहे. कोर्टाने आम्हाला काही टर्म अँड कंडिशन टाकलेले आहेत. टर्म अँड कंडिशन म्हणजे असं की इथून पुढं कोणत्याही प्रकारचे विनापरवानगी कोणते कार्यक्रम करायचे नाही, साक्षीदार आणि फिर्यादी याच्यात कोणताही दबाव आणायचा नाही, तसेच इन्व्हेस्टिगेशनला तपासात सहकार्य करायचं, तसंच कोणत्याही गोष्टीत ह्या घटनेच्या बाबतीत कोणालाही दबाव टाकायचा नाही, असं हे करून आम्हाला कोर्टाने 50,000च्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलेला आहे. आज त्यांची ऑर्डर झालेली आहे. उद्या सकाळी त्यांचा बेल फर्निश केला जाईल. बेल फर्निश केल्यानंतर देवराम लांडे हे उद्या येरवडा कारागृहातून बाहेर येतील.
त्यांना या परिसरातून बाहेर जाण्यास मज्जाव करण्यात आला आहे.
नाही, अशी कोणतीही ऑर्डर नाही आहे. या परिसरातून त्यांनी बाहेर जावं वगैरे अशी कोणत्याही ऑर्डरमध्ये उल्लेख केलेला नाही.
सोमवारपासून आज बुधवारपर्यंत सगळा वेळ गेला, सगळा घटनाक्रम सांगितला, परंतु विरोधी म्हणजेच त्या ठिकाणी घटना घडली ते काळ्या कुटुंबाच्या बाजूने वकील होते, त्यांनी याबाबत काही आरोप त्याबद्दल सांगितले नाही, परंतु हे सर्व असताना चार दिवसात का लागलं?
नाही सर, याची एक प्रोसिजर असते. ज्या दिवशी तुम्ही बेल फाईल केला जातो, त्याच्यानंतर एक डेट ठेवली जाते. त्या डेटला सरकारी वकिलांचं म्हणणं आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे आहेत त्यांचं म्हणणं यावं लागतं. मग त्या येण्यासाठी एक डेट दिली जाते. मग नेक्स्ट डेला म्हणजे मंगळवारी, जो आम्ही सोमवारी बेल फाईल केला, मंगळवारी त्यांचं म्हणणं आलं. मंगळवारी म्हणणं आल्यानंतर आर्ग्युमेंट चालू होणार होतं, तितक्यात फिर्यादीतर्फे त्यांनी एक वकील फाईल केला. मग या वकील त्यांनी वकीलपत्र VP file केलं आणि ते VP file केल्यानंतरून कोर्टाने नेक्स्ट त्यांनी असं म्हटलं की आम्हाला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला कालावधी पाहिजे. तर मेहरबान कोर्टाने त्यांना एक दिवसाचा कालावधी दिला. मग बुधवारी ते आर्ग्युमेंटसाठी ठेवलं. काल त्याच्यामध्ये आर्ग्युमेंट झालं आणि आज त्याच्यामध्ये ऑर्डर करण्यासाठी बेलसाठी आज ठेवलं आणि आज त्याच्यावर ऑर्डर झाली.
देवराम लांडे आणि बीजेच्या माजी.
हे दोन आरोपी, अजून दोन आरोपी असं काही दाखल झालं होतं, त्याबद्दल काय होतं?
आता याच्यात विषय असा आहे, आरोपी नंबर 2 जे आहे अमोल देवराम लांडे, ओके, हे आत्ता यांना कोणत्या पद्धतीची अटक नाही आहे, ते कुठे आहेत हे कोणालाही माहिती नाही आहे. ओके, आरोपी नंबर 3 जे आहे हे डीजेचे मालक आहेत आणि आरोपी नंबर 4 जे आहेत ते आत्ता अटकेत आहेत, न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत.
आरोपी नंबर 4 जो आहे त्यांच्या जामिनाबद्दल काही?
नाही, आरोपी नंबर 4चे वकील आम्ही नाही आहोत, त्याच्यामुळे त्यांचा जामिनाबद्दलचा विषय हा काय मला सांगता येणार नाही की त्यांच्या जामिनाबद्दल काय स्टेज आहे किंवा काय.